नमस्कार, RRUPANJALI'S COOKINGमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत. कैरी स्पेशल सिरीजमध्ये आज एक महत्त्वाची रेसिपी बघणार आहोत. याआधी कैरीच्या बऱ्याच पारंपरिक रेसिपीजचे व्हिडिओ आले आहेत. सर्व लिंक्स डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळतील. बघायचे राहून गेले असतील तर नक्की बघा. आज आपण बनवणार आहोत कैरीचं वर्षभर टिकणारं लोणचं. कोणतंही प्रिझर्वेटिव्ह किंवा आर्टिफिशियल कलर न घालता एक काय दोन वर्ष खराब होणार नाही असं चटपटीत आणि एकदम टेस्टी लोणचं कसं बनवायचं हे जाणून घ्यायचं असेल तर व्हिडिओ पूर्ण बघा. वर्षभराचं कैरीचं लोणचं बनवण्यासाठी मुख्यतः राजापुरी कैऱ्या वापरल्या जातात, कारण या कडक आणि आंबट असतात. साधारणतः मे महिन्याच्या अखेरीस किंवा जून महिन्याच्या पहिल्या आठवड्यात हे लोणचं घालायचं असतं. तर याची कृती आपण एकदम स्टेप बाय स्टेप बघूया. सर्वप्रथम आपल्याला मस्त ताज्या हिरव्यागार आणि कडक राजापुरी कैऱ्या आणायच्या आहेत. आज आपण एक किलो कैरीचं लोणचं कसं घालायचं ते बघणार आहोत. त्यामुळे मी एक किलो राजापुरी कैऱ्या आणल्या आहेत. स्टेप नंबर एक म्हणजे कैऱ्या पाण्यामध्ये पाच ते सहा तास बुडवून ठेवायच्या. हे लोणचं सालासकट करतात, त्यामुळे कैरी एकदम स्वच्छ धुतली गेली पाहिजे. पाण्यात ठेवल्यामुळे कैरीवरचा चीक निघून जातो, तसंच काही पेस्टिसाइड्स मारलेली असतात तेही साफ होतं. पाच सहा तासानंतर कैऱ्या एकदम छान चोळून स्वच्छ धुवून घ्यायच्या. सुती कापडाने पुसून घ्यायच्या आणि आता या कैऱ्या रात्रभर कोरड्या होण्यासाठी ठेवून द्यायच्या. लोणचं करायच्या आधी कैऱ्या स्वच्छ धुतलेल्या आणि पूर्ण कोरड्या पाहिजेत. तसंच लोणच्यासाठी आता जी भांडी चमचे आपण वापरणार आहोत ते आणि मुख्य म्हणजे आपले हातही एकदम कोरडे हवेत. तर आता ओव्हरनाईट या कैऱ्या सुकवायला ठेवून देऊया आणि दुसऱ्या दिवशी सकाळी पुढची स्टेप बघूया. रात्रभर कैऱ्या छान कोरड्या झाल्यात, वाळल्या आहेत. आता कैऱ्या चिरून त्यांचे तुकडे करून घेऊयात. तुम्हाला हव्या त्या साईजचे तुकडे करू शकता. मंडईतून जर कैऱ्या चिरून आणल्या तर मग त्यात कैरीची बाठही चिरून देतात, पण घरी आपण अशा प्रकारे कैरी चिरून घेऊ. साधारण एवढे मोठे तुकडे पुरेसे आहेत. हे बघा.
कैऱ्या मस्तपैकी चिरून तयार आहेत. तर आता लोणच्याचं सगळं साहित्य एकत्र बघूया. एक किलो कैरीसाठी मी साधारण रोजच्या वापरातली पाऊण वाटी भरून मीठ घेतलंय, पाच ते सहा टेबलस्पून आहे. यानंतर रेडीमेड कैरी लोणचा मसाला घेतलाय. मी बऱ्याचदा केपरचा लोणचा मसाला वापरते, एकदम छान चव येते याची. घरी लोणच्याचा मसाला कसा तयार करायचा हाही व्हिडिओ लवकरच येईल. तर साधारण दीडशे ग्रॅम लोणचा मसाला घेतलाय, शंभर ग्रॅमचं पाकिट मिळतं, ते दीड पाकिट मी घेतलंय. आणि आता रिफाईंड तेल घ्यायचंय, साडेतीन ते चार वाट्या तेल घेतलंय, पाव लिटरपेक्षा थोडंसं जास्त आहे. एवढ्याच साहित्यात अतिशय चविष्ट आणि वर्षभराचं लोणचं तयार होतं. आता पुढची स्टेप म्हणजे कैरीच्या फोडींमध्ये मीठ आणि मसाला घालायचा. जेवढं मीठ घेतलंय त्यातलं निम्मच आत्ता वापरूया, बाकीचं वगळून ठेवूया, आवश्यकतेप्रमाणे वापरता येईल. त्यानंतर मसालाही थोडासा वगळून ठेवूया आणि बाकीचा घालून टाकूया. सगळं छान ढवळून घ्यायचं. आता महत्त्वाची स्टेप म्हणजे हे मिश्रण चोवीस तास असंच झाकून ठेवायचंय. एकदम कोरडं आणि हवाबंद राहिलं पाहिजे. त्यासाठी वरती एक ताटली झाकूया आणि एखादा पंचा किंवा सुती कापडानी असं झाकून ठेवूया. चार ते पाच तासानंतर एकदा हे उघडून चव बघायची. मीठ किंवा मसाला जर कमी वाटत असेल तर ते आत्ताच या स्टेजला घालून टाकायचं. मीठ थोडंसं जास्त असलं पाहिजे, म्हणजे किंचित खारट चव लागली पाहिजे. लोणचं मुरायला लागलं की ते बरोबर ॲडजस्ट होतं. आणि कैरीच्या फोडी मसाल्यांनी छान कव्हर झाल्या पाहिजेत, म्हणजे लोणच्याला खारही छान राहतो. तर मीठ आणि मसाला दोन्हीही कमी वाटतंय, मीठ तर घालावंच लागेल, त्यामुळे पाऊण वाटीतला अगदी एखादा चमचा मीठ उरलंय, बाकीचं सगळं मी वापरलंय. मसालाही जो वगळून ठेवलेला होता तो सगळाच घालावा लागेल, त्यामुळे बरोबर दीडशे ग्रॅम मसाला आपण वापरलाय. मिश्रण परत छान ढवळून घ्यायचं. इथे एक महत्त्वाची टीप सांगते, लोणच्यामध्ये एकदा तेल घातलं की मग वरून मीठ किंवा मसाला काहीही घालायचं नाही, नाहीतर लोणचं खराब व्हायची शक्यता असते. त्यामुळे जे काही कमी वाटेल ते आत्ता याच स्टेजला घालून टाकायचं.
आता दुसऱ्या दिवशी सकाळपर्यंत म्हणजे टोटल चोवीस तास हे मिश्रण घट्ट हवाबंद झाकून ठेवायचं. लोणच्याला मीठ मसाला लावून जवळपास वीस बावीस तास झाले आहेत. आता आपण लोणच्यासाठी तेल गरम करणार आहोत. ही अतिशय महत्त्वाची स्टेप आहे, त्यामुळे यात अजिबात घाई करायची नाही. बारीक गॅसवर मी तेल गरम करायला ठेवलंय. साधारण वीस ते पंचवीस मिनिटं तेल गरम व्हायला लागतील. दहा पंधरा मिनिटांनंतर मोहरीचा एक एक दाणा तेलामध्ये टाकायचा. बारीक बुडबुडे येऊन मोहरीचा दाणा पटकन वर आला की तेल पुरेसं गरम झालंय किंवा तेलाचं टेम्परेचर एकदम करेक्ट झालंय असं समजायचं. हे बघा, तळाशीच राहिली आहे मोहरी, म्हणजे तेल अजून गरम व्हायला पाहिजेल. गॅस बारीकच ठेवायचा आहे. अजून दोन तीन मिनिटांनंतर अजून एक दाणा टाकून बघू. हे बघा, थोडेसे बुडबुडे येत आहेत, पण तेल अजून गरम व्हायला पाहिजेल आहे, कारण मोहरी खालीच बसतीये, वर आलेली नाहीये. आता मात्र तेल पुरेसं गरम झालंय. मोहरीचा दाणा टाकल्यावर भरपूर बुडबुडे येऊन तो असा पटकन वर येतोय. हे बघा, म्हणजे आता तेलाचं टेम्परेचर करेक्ट आहे, त्यामुळे गॅस बंद करायचा. आता हे तेल पूर्ण गार व्हायला ठेवून द्यायचं. ॲटलिस्ट पाच ते सहा तास तरी ठेवायचं. पूर्ण रूम टेम्परेचरला आलं पाहिजे. तोपर्यंत कैरीमध्ये मीठ आणि मसालाही छान मुरेल. साधारण सत्तावीस ते अठ्ठावीस तास झालेत. कैरीमध्ये मीठ आणि मसाला छान मिक्स झालाय. तेलही व्यवस्थित गार झालंय. तर आता लोणच्यामध्ये तेल घालूया. सगळं एकदम नाही घालून टाकायचं, अंदाज घेत घेत घालायचं. थोडं अजून लागणार आहे तेल. या लोणच्यामध्ये मीठ आणि तेल हेच प्रिझर्वेटिव्हचं काम करतात. लोणचं बरणीत भरलं की वरती साधारण एक पेर तेल राहील एवढं तेल लोणच्यात हवं. तर आता एवढं तेल पुरेसं आहे. बाकीचं जे उरलेलं तेल आहे ते भाजी आमटीला वापरून टाकायचं. म्हणजे तीन ते साडेतीन वाट्या तेल आपण वापरलंय.
आ हा हा, क्या बात है. अफाट चवीचं आणि अमेझिंग रंगाचं कैरीचं लोणचं तयार आहे. आता काचेच्या स्वच्छ धुतलेल्या आणि कडक उन्हात वाळवलेल्या बरणीत हे लोणचं भरून ठेवायचं. दोन तीन दिवसात लोणचं छान मुरायला सुरुवात होईल. जसजसं मुरायला लागेल तसतसं चवीला अप्रतिम लागेल. फ्रीजमध्ये ठेवायची गरज नाही, कोरड्या जागेवर ठेवायचं. लागेल तेवढं लोणचं छोट्या बरणीत काढून घ्यायचं, म्हणजे मोठी बरणी सारखी हाताळली जाणार नाही. वापरताना चमचा एकदम कोरडा असेल ही काळजी मात्र नक्की घ्यायची. हेच प्रमाण आणि पद्धत वापरून अगदी पाच किलोचं लोणचं सुद्धा करता येईल. तर मग या कैरीच्या सीझनमध्ये वर्षभर टिकणारं अफाट चवीचं हे लोणचं नक्की करा. नेहमीप्रमाणे व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटूया अजून एका रेसिपीसहित. पाहत रहा RRUPANJALI'S COOKING.